Hello, M H S sweet mart, मी अरुण मिसल हाऊसमधून बोलतोय. सकाळीच तुमच्या या सेंटरमधून मी जवळजवळ वीस किलो केशर पेढे घेऊन आलेलो आहे. प्रॉब्लेम काही झाला आहे की नाही, मी निवडणुकीत पडलोय. आता त्या पेऱ्याचं काही करायचं असा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तर ते पेरे तुम्ही अर्ध्या किमतीत घेता का, याच्यासाठी मी फोन केलेला आहे तुम्हाला. ओके, ठेवते.
काय बोलले?
डोक्यावर पडलं काय बेवड्या?
हो?
अच्छा म्हणणं ते बोलला. अगे आपली निशाणी काय? लिंबू. त्या मोऱ्याची निशाणी काय? फरसान. मना मत द्यायचं सोडून तू त्या मोऱ्याला मत दिलास.
हा, तर मिसलीमध्ये आपण आधी फरसाण टाकतो की नाही, नंतर वरून लिंबू पिलतो, म्हणून माझं ते चुकून फरसाणचं बटन दाबलं गेलं.
अगं लोक मिसल खाताना कमीत कमी चार पाव तरी खातात, मला एकच मत मिळालंय रे. आता या वीस किलो पेढ्याचं काही करायचं रे?
तेच मी म्हणते, काय करायचं? पुढारीगिरी करायची हाऊस आहे ना लय. एवढा सगळा पैसा त्यांच्या मड्यावर ओतला, आता काय करायचं? निशाणी काय ठेवली होती?
लिंबू.
लिंबू. एकाने तरी लिंबू पिल्ला काय तुमचा? तुम्हाला एक मत पडलं ना, त्याच्यापेक्षा बिया जास्त असतात लिंबात.
अगं मला वाटलं नव्हतं का मी एवढा बेकार पडन म्हणून. आता काय करू मग?
बस झाली पुढारीगिरी, आता गपचूप धंद्याकडे लक्ष द्या. हा,
कोण आला रे, कोण आला?
कोकणचा फरसाण आला,
अरे येऊन येऊन येणार कोण?
मोरेंशिवाय आहे
अरे मोरे सबका लाडला,
अरुण कदमला पाडला.
अरे आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय, गार गार वाटतंय, गार गार
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
बास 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 बास, असू द्या असू द्या.
वाटतोय.
काय कदम, काय आमचे कार्यकर्ते नाचून नाचून लय दमलेले आहेत, तेव्हा तीनशे प्लेट मिसल लावा. ते दिशेनी काय रे?
लिंबू.
हा लिंबू, सहाशे लिंबू घ्या, ती अशी कचा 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 कापा.
हम्म
हा मग ती लिंब आहेत ना, आम्ही मिसलीवर अशी नुसती पिलून पिलून काढणार आणि चोथा करणार.
वसाऱ्या किती फालतूगिरी करशील रे.
हा? <laughs> चल चल चल, तीनशे मिसल लाव पटकन, बाहेर कार्यकर्ते उभा आहेत, त्यांना खायचे, पटकन लाव, चल. <laughs> हे आणि लय महाग झाला होता ना. काय बोलला भाषणात? कोण प्रभाकर मोरे, मी त्याला ओळखत नाही.
हा
अरे वसाड्या, तुझ्या नाकावर टिचून मी निवडून आलेलं आहे, काय समजलास? बघतोस काय तोंडाकडे बघतोस काय? तीनशे प्लेट मिसल लाव, चल पटकन मसाला खायला काय करतो ना, बसा.
वसाड्या, ए ए होत बसायचं नाही, माज करतो साईज जिंकून आलास म्हणून वसाड्या. चाल इकडे, मिसल मिसल काय नाही, चला ए चल ए चल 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 इकडे.
हो हो, काही येराबिरा झाला का तुम्ही?
मी येडे झाले
तीनशे मिसलची ऑर्डर आली आहे, एवढे पैसे कशाला सोरायचे?
या वसाड्याला मी काहीच देणार नाही. आपण
इथे तुमचं राजकारण नका आणू, लक्ष्मी स्वतःहून येते, नका नाही म्हणू.
कुठे वासाड्या लक्ष्मी आहे ती काय सांगतोस तू म्हणा?
गप्प बसाओ, गप कांदा लिंबू चिरायला घ्या, चला.
ए वाजवा रे,
हा
या वा वा वा.
काय फालतूगिरी चालले, काय फालतूगिरी चालले? मी तुझा नवरा आहे ना, मी पडलोय ना तरी या वसाऱ्यासाठी कुठून कुठून नाचशील?
Sorry sorry.
ए मोर्या, फालतूगिरी करू नको, चल इकडून निघ.
अरे नाही जाणार, अरे आनंद साजरा करायचा आहे. वाजवा रे.
या.
चला आता आपण आतलं दृश्य बघूया. तुम्ही बघू शकता इकडे आत्ताच आपण बाहेरच्या कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून आल्यानंतर हे समर्थक आपण बघू शकतो कशा पद्धतीने जल्लोष साजरा करतायत. वा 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 वा. आपण थेट जाऊया प्रभाकर मोरे यांच्याकडे. प्रभाकर मोरे, तुम्ही जिंकलेले आहात, तर काय भावना आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
भावना सांगायची म्हणजे काय, म्हणजे जनतेने माझ्यावर आणि माझी जी निशाणी फरसाण आहे याच्यावर विश्वास टाकलेला आहे. काय समजलं?
वा वा वा.
काय आहे, विरोधकांनी लय प्रयत्न केला, म्हणजे जनतेला आश्वासनं दिली, प्रलोभनं दिली, पण त्यांचं काही चाललेलं नाही आहे.
हम्म हम्म
म्हणजे लोकांनी मनात निवडून दिलेलं आहे आणि त्यांना तोंडावर पाडलेलं आहे. काय समजलं?
वा वा वा. पण वसाऱ्या प्रलोभन तू दिलंस ना मोर्या.
वा. एक मिनिट, आपण यांच्याकडे येऊयात. तुम्ही का चिडताय?
जो तोंडावर पडलेला माणूस आहे ना तो आहे मी. या वसाऱ्यांनी माझ्या एरियात येऊन सगळ्या लोकांना पॅम्पलेट वाटलं की अरुण मिसल हाऊस मध्ये फुकट मिसल भेटणार आहे म्हणून. आजूबाजूचे सगळे लोक आले, फुकटची मिसल खाल्ली. मी त्यांना पैसे विचारले तर ते म्हणले पैसे कुठं, आम्हाला फुकट सांगितलेले आहे. मी तुम्हाला सांगतो जवळजवळ अख्ख्या एरियातल्या लोकांचं माझं भांडण झालं याच्या मुलं. हा वसारा आला मला बोलतो, जो माणूस मिसलवरून भांडतो तो विकास काय करणार आहे?
हा बरोबर.
बर
माझी निशाणी फरसान आहे, फरसांचे पैसे मी देणार आहे, फुकट खा.
ठीक आहे.
आता याच्या लाजर खातर मी पण त्यांना मिसल फुकट देऊन टाकली.
कुणी वोट दिलं नाही. ह्या ह्या माझ्या बायकोनी सुद्धा, हिने सुद्धा मला वोट दिलं नाही.
हरकत नाही, हरकत नाही, ठीक आहे, ठीक आहे. तुमचा बाईट मी नंतर घेते. मी मुळात इकडे प्रभाकर मोरेंसाठी आलेली आहे. तर मला तुम्हाला हे विचारायचंय की तुम्ही विजयी झालेला आहात, तर तुमचा विजय इतका सहज सोपा असेल असं तुम्हाला वाटलं होतं का?
हो. म्हणजे काय सहज होणार हे मला वाटलंच होता.
<laughs>
काय माझ्यासमोर हा वसाडा उभा होता, याला एरियात कुत्रा पण विचारत नाही, याला मत कोण देणार.
ए मोर्या,
<laughs>
आणि कसा लोकांसमोर दोनच पर्याय होतं, एक फरसाण आणि लिंबू.
बरोबर.
आणि फरसाण कसा महत्वाचा घटक आहे माणसाच्या आयुष्यातला, काय समजलं?
हम्म
म्हणजे माणूस आहे का नाही हा फरसाण असा कुरुकुरू खाऊ शकतो, हा चहा बरोबर खाऊ शकतो, पण लिंबू चहा बरोबर खाऊ शकतो काय मला सांगा?
बरोबर. हम्म
हा
लिंबू चहा सोबत खाऊ शकत नाही.
अरे पर वसाड्या, पाण्यामध्ये लिंबू पिलून खाऊ शकतो, पाण्यामध्ये फरसाण पिलू शकतो काय?
आ?
गिचका नाही होल काय वासाड्या?
ओ का
ये ये वसाडे ये, हा तुझा सगळा लॉजिक आहे ना, त्याची भाषणं सांगत इथं कशाला सांगतोय? काय रे कार्यकर्त्यांनो?
हा. आणि मॅडम मॅडम कसं आहे, अं, लिंबू खूप दिवस ठेवला की काळा पडतो, पण फरसाण काळा पडतो काय?
हा नाही नाही.
फरसाण पिवळाच राहतो.
हा.
वा
अरे पण फरसाण खाल्ल्यामुळं पोटामध्ये गॅस येतं, चार चौकातून उठून जावं लागतं वसाऱ्या. आणि लिंबू मध्ये क जीवनसत्व असतं, फरसाणमध्ये काय जीवनसत्व असतं रे?
फरसाणमध्ये फ जीवनसत्व आहे.
फनकन मारले वसाऱ्या.
एक
फ म्हणजे काय?
फ काय सांगायचं आणि निवडणुकीला उभा राहिला होता. अरे फ म्हणजे फन, म्हणजे मजा मजा.
हा
फरसाण असा कुरु कुरु खाल्ली ना की लई मजा येते, काय समजलं?
हा. आणि मला सांगा, दारू पिताना चाकण्याला काय लागतं? फरसाण.
फार
लिंबूचा काय फायदा नाही, लिंबूमुळे दारू उतरते, म्हणून तुम्ही पडलात.
शाबास शाबास दत्तू, काय मार्मिक उदाहरण द्यायला नाही, छान उदाहरण दिलेलं आहे.
वा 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 वा, अगदी छान उदाहरण दिलेलं आहे, याच्यावरती निरुत्तर झालेले.
म्हणून आणि मुलात गोष्ट कशी मॅडम तुम्हाला सांगण्यासारखी आहे.
बोला.
हा फरसाण ही जीवनावश्यक वस्तू आहे.
बर,
अन्न, वस्त्र, निवारा आणि फरसाण या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. काय समजले?
अगदी अगदी तुम्ही मुद्देसूद बोलताय.
अरे काय सांगतो हा, एखाद्या माणसाला चक्कर आली तर लिंबू पिलून आपण सरबत देऊ शकतो, फरसाण पिलून सरबत देऊ शकतो काय?
<laughs> अगदीच मुद्दा भटकतोय आपला.
भटकते कसं न वासऱ्या, फरसाणचं काय सांगतो?
बर,
नंतर लागू नये म्हणून लोक दाराला लिंबू बांधतात, फरसाण बांधतात काय?
नाही बांधत, पण मुळात लिंबू श्रेष्ठ आहे की फरसाण श्रेष्ठ आहे ही आपली चर्चाच नाहीये मुळात.
बरोबर.
सांगा त्याला.
मुद्दा हा आहे की मी तुमच्याशी संवाद साधायला आले प्रभाकरजी.
हा बोला.
तुमच्या विजयाबद्दल बोलूया आपण.
हो
माझ्या म्हणजे आमच्या सूत्रांना असं कळलंय की तुमच्या प्रचारामध्ये काही सेलिब्रिटी समाविष्ट होते, याबद्दल जरा खुलासा करा प्लीज.
सांगा सांगा वायसाडे नको मला.
सांगा.
होते का नाही? म्हणजे माझ्या प्रचारासाठी काही सेलिब्रिटी आले होते, आमचं प्लॅटोनिक सई ताम्हणकर.
हम्म सई ताम्हणकर.
हो हो, त्या माझ्या प्रचारासाठी आलेल्या होत्या का नाही. आणि दुसरी गोष्ट, माझी निशाणी फरसाण असल्यामुळं न बोलवताच Prajakta Mali सुद्धा आल्या होत्या प्रचारात.
हम्म बर,
माझी सुद्धा निशाणी लिंबू होती, पण तो वसारा प्रसाद हो आलाच नाही माझ्या प्रसाराला.
कसा येईल कसा, त्याचं सगळं करिअर कच्च्या लिंबूवर झाली नाही, होय का नाही रे?
नाही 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 कच्चा लिंब. आपला मुद्दा पुन्हा भरकटतो आहे. मुळात आपली चर्चा प्रभाकर मोरे तुमच्याविषयी आहे, आपण लिंबाविषयी नको बोलूया.
खरं. बर बर.
तर प्रभाकर मोरे, आता तुम्ही जिंकला आहात, गावाचे सरपंच झालेले आहात, तर काय योजना आहेत गावासाठी?
हो. योजना म्हणजे फार भारी आहे. तीनशे नागरिकांनी माझ्याकडे अर्ज दिलेला आहे नामकरणासाठी, ते मी पहिलं काम करणार आहे. काय त्यांनी असं लिहिलं आहे की अरुण मिसल हाऊस आहे ह्याचं नामकरण व्हायला पाहिजे. अरुण कसा सूर्याचं नाव आहे काय, तो कधीच हरत नाही, बरोबर ना रे, होय का नाही? आणि हा माणूस कसा हा वसाडा हरलेला आहे, मग मला सांगा अरुण मिसल हाऊस हा लोकांना पटेल काय?
हम्म नाही.
म्हणून मी नामकरण करणार आहे हरुण मिसल हाऊस.
हा.
हे वसाऱ्या, हे माझं दुकान आहे ना, हे नाव बदलायचं तुला कुणी दिलं अधिकार?
अधिकार
हो असू दे ना, हॉटेल तर चालू राहील ना आपला.
हे वसारे, पण माझं हॉटेल आहे ना, या माणसाला कुणी अधिकार दिलाय? हा कसं नाव बदलेल?
हा साधारणतः तीनशे मीटरचा ओव्हरब्रिज मी जो बांधणार आहे तो इथून सुरू होणार आहे आणि तिथं संपणार आहे.
मोरेजी, अजून काय योजना आहे? बर
वसाऱ्या, फक्त माझ्या दुकानावरनं ब्रिज बांधणार आहे म्हणजे लोक सगळे ब्रिजवरून जातील, या दुकानात खायला कोणी येईल वसाऱ्या?
नाही नाही, तो तुमचा प्रश्न आहे कदमराव. कसा आहे, इथून पाचशे मीटरवर शाळा आहे, शाळेतली मुलं इथं मिसळ खायला येतात, रस्ता ओलांडताना अपघात होऊ शकतो, त्यांची सुरक्षा म्हणून मी हा ओव्हरब्रिज बांधणार
बर. हम्म.
अरे काय फालतूगिरी बोलतोय वसाऱ्या?
आहे. म्हणजे हा इथला रस्ता मी पूर्णपणे बंद करून टाकणार आहे समाजाच्याच कल्याणासाठी.
वा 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 वा
वा वा वा वा वा वा. आपल्या
हे होऊ देणार नाही मी, हे माझं दुकान आहे असं होऊ देणार नाही. हा ब्रिज कसा करतात तुम्ही तेच फक्त वसाऱ्या.
नाही नाही, मी जरी ब्रिज केला नाही तरी तुमच्याकडे जर गिरायक येईल त्यांना मी लिंबू टॅक्स लावणार आहे.
हा कशाला?
लिंबू टॅक्स हे काय आहे?
हा, जो इथं कस्टमर मिसल खायला येईल त्याने ग्रामपंचायतीची पावती फाडल्याशिवाय त्याला मिसल खाता येणार नाही.
अरे हे काय फालतूगिरी आहे यार.
बर, आणखीन काही निर्णय आहेत?
आणि म्हणजे अजून एक महत्वाचा निर्णय असा आहे, म्हणजे ही हरुण मिसल हाऊस जी आहे
हम्म
हा
तर आमच्या ग्रामपंचायतीच्या आतले जे सगळी लोक आहेत त्या लोकांसाठी एका मिसलवर दोन मिसल फ्री असं मी ठेवायला लावणार आहे.
हा
ए
वा
वा वा वा.
वसाऱ्या, तू कोण ठरवणारा?
वा वा वा.
इकडं एका मिसलवर दोन मिसल देणारा?
हे बघ, जनतेची सेवा करायची म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आल्यास ते मला करणं भाग आहे. हा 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 फोनवर.
हा हा, खूपच महत्वाचे निर्णय या क्षणाला घेतलेले आहेत प्रभाकर मोरे.
हॅलो, अ, नमस्कार, अरुण कदम बोलताय?
हॅलो, हा मीच बोलतोय, अरुण कदम बोलतोय.
नमस्कार सर, तुम्ही जिंकलेला आहात. अ,
मी जिंकलेला आहे. अरे बचाव, मी जिंकलोय. ये बचाव. वा, बचारा, आता मी जिंकलेलो आहे, मी सरपंच होणार आहे.
अ,
तुझ्या शेतावरून आता असा ब्रिज काढणार आहे.
तुझ्या कणसाला सुद्धा मी टॅक्स लावणार आहे. तुला बाहेर परूच देणार नाही वसाऱ्या. बाहेर पडला तरी तुला टॅक्स लावणार आहे मी. आता तुला सोडणार नाही वसाऱ्या.
ए- एक
माझ्या इकडून तू असं ओव्हरब्रिज करतात, आता मिळालास तू. तू आयुष्यातून उठणार मना नडताच वसाऱ्या.
ए- एक मिनिट, एक एक सांगू का मी तुम्हाला?
काही झाला?
निकाल कधीच जाहीर झालेला आहे आणि तुम्ही हारलेले आहात.
म्हणजे? मी
प्रभाकर मोरे जिंकलेत ग्रामपंचायत. अ,
एक मिनिट, एक मिनिट थांबा, मी फोन करतो.
कोणीतरी भंकस केली असेल, तुम्ही चेक करा तुमच्या.
अरे करतो ना फोन, जरा थांब ना. हॅलो.
हॅलो.
हा हॅलो, मी अरुण कदम बोलतोय.
अरे हां, नमस्कार अरुण कदम साहेब, मी आताच तुम्हाला फोन केला होता.
हा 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 मी जिंकले ना?
अ, काय हो, तुम्ही जिंकलेला आहात. तुम्ही जे शब्दकोडं पाठवलं होतं दैनिक एम एच जेला, त्यात तुम्ही जिंकलेला आहात. त्यासाठी तुम्हाला एक किलो डिटर्जंट पावडर, टूथब्रश आणि टूथपेस्ट आणि साबण चार अंग धुवायचे असे आम्ही देणार आहोत. तुम्ही कृपया आमच्या कार्यालयात येऊन ते कलेक्ट करा. तुमची ओळख दाखवणारं कुठलं तरी ओळखपत्र बरोबर ठेवा आणि एक साक्षीदार आणा.
अरे ठेव वसाऱ्या!
काय झालं?
चाचला चेतना, मी जिंकलोय, पण एक किलो डिटर्जंट पावडर ना आंघोलीचं साबण दिलंय त्यांनी म्हणा.
हा हा.
हे वसाऱ्या, मी जिंकलोय पण डिटर्जंट पावडर ना आंघोलीचं साबण मला मिळालं.
काय रे? वा वा, म्हणजे काम कर, ती डिटर्जंट पावडर आहे ती सगळी अंगाला चोल, वरनं साबण सगळं अंगाला चांगलं फास्ट चांगलं, आणि वरनं लिंबू पील आणि आंघोली कर. <laughs> ए, काय मारू?
वसाऱ्या माणूस.
ए, तुझ्या तीनशे मिसळची ऑर्डर कॅन्सल, आपण पुढच्या ऑर्डर खाऊ. अरे बजा.
या.